नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खजुराची बर्फी, खजुराचा रोल बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक किलो खजूर घेतला आहे आणि तर आपण नवीन वर्षासाठी काहीतरी गोड बनवायचं म्हणून मी खजुराची बर्फी बनवणार आहे. तर त्यासाठी एक किलो खजूर आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत, खसखस घेतले आणि तूप घेतलं. तर आता खजुराच्या बिया काढून मी मिक्सरमधून काढून घेते. तर आता हे असं आपण अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. असं काढलं आहे मिक्सरमधून. तर आता पॅनमध्ये तूप घालून घ्यायचा, त्यामध्ये काजू बदामाचे काप तळून घ्यायचे आहेत. बदाम टाकलेत, काजूचे कापसुद्धा टाकते. तर आता हे सर्व याच्यामध्ये परतून घ्यायचं तुपामध्ये. आता हे काढून घ्यायचे आणि पुन्हा त्याच्यामध्ये तूप घालायचा. आता याच्यामध्ये मिक्सरमधून खजूर काढलेला आहे तो परतून घेऊया. आता असं थोडं थोडं करूनच मी ते तुपावर मी परतून घेणार आहे. तर त्याचे दोन भाग होतील. आता याच्यामध्ये ते ड्रायफ्रूट्स आपण टाकून या. हे बघा, असं छान असं मऊ झालं आहे. असं पूर्ण याला ते ड्रायफ्रूट्स लागले पाहिजेत अशा प्र पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा खमंग वास सुटला आहे ह्याला. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते, एक चमचा, मोठा एक चमचा वेलची पावडर घालून घेते. छान वेलचीसुद्धा भरपूर घालायची आहे आपल्याला.
आणि हे पुन्हा परतून छान असं थंड करून द्यायचं आहे. आता थंड झालं आहे. आता मी बटर पेपरवर काढून घेते. तर मी असे दोन भाग करणार आहे त्याचे. तर मी त्यातलं निम्मे असं बटर पेपरवर काढून घेतलं आहे. तर आता हे पूर्ण असं गोळा करायचा याचा मळून आणि रोल करायचा. अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. छान असा रोल तयार झाला आहे. पूर्ण असं दाबून दाबून त्याचा रोल करायचा आहे. आता मी खसखस घालून घेते बटर पेपरवर आणि पातळ असे ड्रायफ्रूटचे काप केलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता, तर ते आता त्याच्यावर पसरून घेते. आता रोल त्याच्यावर असं फिरवायचा, गोलाकार दाबून असं फिरवायचा, म्हणजे असं छान असं वरून पूर्ण लागून जातं आणि दिसतंसुद्धा छान. हे तुम्ही पाहू शकता. छान आपला हा खजूरचा रोल तयार झाला आहे. तर आता हा बटर पेपर मी त्याला गुंडाळून असं ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी थोडा वेळ, म्हणजे तरी पण अर्धा तास असं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे तो. मी असं गुंडाळून ठेवणार आहे. आता हे दुसरा रोलसुद्धा मी अशाच पद्धतीने करणार आहे. हे मळून आपल्याला रोल बनवायचा आहे त्याचा. तर एक किलोचे मी असे दोन रोल तयार केलेत. एक किलो खजूर घेतलेला, तर अर्धा किलोमध्ये एक रोल तयार होतो. तर असे पौष्टिक असे हे खजुराचा ची बर्फी तयार होते. आणि असं रोल फिरवून दाबून ना घ्यायचा.
तर हे आपण अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवलं ना की असं छान घट्ट असं होतं आणि मग ते आपल्याला कापायला सोपं जातं. त्याच्या त्याच्यावर अशी बर्फी छान अशी कापता येते आपल्याला, म्हणून ते अर्धा एक तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर आता ते छान असं हे पण पूर्ण बाजूने त्याला लागलेलं आहे ड्रायफ्रूट आणि खसखस. तर हे दाबून असं फिरून हे सुद्धा आपण रोल करून ठेवणार आहोत. हे थोडं मऊ असतं ना, म्हणून मग असं पेपरमध्ये असं रोल करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं की छान असं घट्ट होतं. हे पहा असा रोल. तर मी आता अर्धा एक तास मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, तर आता मी काढते ते. तर असं कडक असं झालं आहे, कडक म्हणजे एकदम कडक नाही होत, पण असं घट्टसर होतं. तर आपल्याला ह्या वड्या पाडायलासुद्धा सोप्या जातात त्याच्या. तुम्ही पाहू शकता छान अशी बर्फी तयार होते आणि दिसते सुद्धा छान आणि खूपच सुंदर लागतात ह्या. तर हे पहा आपल्याला कापायला सुद्धा छान सोपं जातं आणि याचं गोलाकार आकारानेच त्याच्या वड्या पडतात. तर आपली खजुराची बर्फी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका न नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.